होते. आमच्या घरचा लँडलाईन वाजला. मी किचनमध्ये काही चहा वगैरे सासूबाईंसाठी करत होते आणि तिकडनं आवाज आला, "हॅलो, पूजा जी से बात कर सकता हूँ मैं? कोण बोलताय तुम्ही?" "मैं काका बोल रहा हूँ." तर rajesh khanna ची ती जी भेट होती ती कायम संस्मरणात राहिली आणि तो माझा पहिला इंटरव्ह्यू होता. Then there was no looking back. बँकेच्या परीक्षांमध्ये दोनदा परीक्षा दिल्या, तिथे काही माझा निभाव लागला नाही. ज्येष्ठ अभिनेत्री वैजयंतीमाला यांचा इंटरव्ह्यू केला. राज कपूर आणि वैजयंतीमाला किती क्लोज होते आणि होते तर नक्की होते का?
मासिकं स्वतःहून अशा पद्धतीच्या बातम्या छापतात का? की त्या छापाव्यात म्हणून स्टार्स अशा पद्धतीच्या बातम्या स्वतःहून पेरतात आणि मग नंतर नाकारतात?
ते गाणंही खूप चर्चेत आलं, टिप टिप बरसा पाणी, आणि मग त्या दोघांचं अफेअर, अशा गोष्टी खूप चर्चेत होत्या.
आणि जे आपण म्हणतो ते खरंच तसं बॉलिवूड आहे का?
फिल्म जर्नलिझम मध्ये आता फार असं <laughs> काही राहिलं करिअर ॲज सच म्हणून राहिलेलं.
करिअर ॲज सच म्हणून राहील.
शाहरुख खान वरच्या मजल्यावर होता आणि मी खालच्या मजल्यावर होते आणि एका प्रदीर्घ कालावधीनंतर आम्ही भेटत होतो. एंटरटेनमेंट कशात ना तर गॉसिप.